फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये धुळा उडायला लागला.
ओ माणसं मागे माणसं.
पावसात धुरा उडतोय 4 मध्ये.
कशी लढत आहे, कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला 4 अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. असं हत्यार पाहिजे.
कडवर पब्लिकना पाला.
याला म्हणायचं जोश. सेमी फायनल 4चा निकाल. अँब्युलन्स वाले स्टेजच्या डाव्या साईडला अँब्युलन्स वाले ताबडतोब त्यांना दवाखान्यात पोहोचवायची सोय करा.
सचिन ड्रायव्हर, अहो माणसं घ्या मागे माणसं.
सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी अधिराज सागर मधने लेंगरे अनफळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळली. उजवीला पहिलं पब्लिकचं भिताड कुमारी वैष्णवी मोहन मध्ये MM ग्रुप पेठ यांचा बारका राजा पळाला आणि त्यांच्याबरोबर डावीने पळाला संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडकीकरांचं कॉकटेल. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली.